कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर शाहूवाडी तालुक्यातील जाधववाडीत मध्यरात्री गव्याचे दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचं सावट. कोल्हापूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर शाहूवाडी तालुक्यातील जाधववाडी येथे सोमवारी मध्यरात्री गव्यांच्या कळपाचे अचानक दर्शन झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कडवे गावची वार्षिक यात्रा सुरू आहे. आपल्या गावदेवतेचे दर्शन आणि ऑर्केस्ट्रा पाहून सोमवारी मध्यरात्री कुटुंबासमवेत चारचाकी वाहनातून शाहूवाडीकडे प्रवास करत असलेले जयवंत जगताप यांना हा अनपेक्षित अनुभव आला. रस्त्यावर अचानक गव्यांचा कळप पाहून त्यांचे कुटुंबीय चांगलेच घाबरले. या थरारक घटनेचे क्षण जगताप यांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केले आहेत. रस्त्यावर काही काळ रेंगाळलेले गवे रस्त्याशेजारी ऊस आणि मका पिकात निघून गेले. गेल्या काही दिवसांपासून नागरी वस्ती आणि परिसरातील शेतीत गव्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून नागरिक त्रस्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर जाधववाडीत मध्यरात्री गव्यांचं दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये अधिक भीती निर्माण झाली आहे. नागरिकांनी वन विभागाकडे गव्यांचा योग्य बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.